दौंड नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे नागरिक त्रस्त झाल्यानं संतापाची एकच लाट पसरली आहे. गटारीचं पाणी अक्षरशः रस्त्यावर आल्यानं शहरातील मुख्य बाजारपेठ आणि स्मशानभूमी येथे गटारीचं पाणी शिरल्यामुळं दुर्गंधी पसरली होती. वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील गटारीची दुरुस्ती न केल्यामुळं गटारीचं पाणी रस्त्यावर पसरलं, तरी देखील नगर परिषद ही दुर्लक्ष करत असल्याचा आरोप दौंडच्या काही नागरिकांनी केला आहे. Pawan Salve, Zoom on news, Daund.
काय सांगाल सचिन सर, आपण गटरीचं पाणी सातत्याने आपल्या मशानभूमीमध्ये येतंय, त्यातूनच मैतीला दरवेळेस जावं लागतं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हां, आम्ही गेली 2 महिन्यापासून नगरपालिकेशी या संदर्भात संपर्क करत आहोत की बाबा जे ड्रेनेज फुटलेलं आहे आणि त्या ड्रेनेजचं पाणी पूर्ण खाली येत आहे आणि त्यातूनच सगळं त्या ड्रेनेजचं पाणी आता आपण पाहत असाल स्मशानभूमीपर्यंत आतमध्ये जात आहे पाणी. आणि जी अंत्ययात्रा येते, आता मी जो व्हिडिओ काढला आहे, जो तुम्ही शूटिंग काढलेली आहे त्यामध्ये पण असं आहे की बाबा ती अंत्ययात्रा खांद्यावर न्यायची असते, परंतु आजची अंत्ययात्रा किंवा आता इथून पुढे ज्या काही अंत्ययात्रा येता येते त्या आता ॲम्ब्युलन्समध्ये आतमध्येपर्यंत न्यावं लागतात ते, कारण खांद्यावर नेण्यासारखी परिस्थिती नाही, कारण पूर्ण घाणीचं पाणी या स्मशानभूमीपर्यंत येत आहे. आम्ही नगरपालिकेला वेळोवेळी सांगून सुद्धा नगरपालिकेने हे काम केलेलं नाही. मी आपल्या माध्यमातून आपल्या दौंडकरांना देखील विनंती करेल की या संदर्भात आपल्याकडे जे काय अशा गोष्टी असतील की बाबा जेणेकरून नागरिकांना नगरपालिकेच्या बाबतीत जे काय त्रास होत असेल, कचऱ्याचा विषय असेल किंवा या ड्रेनेजचा विषय असेल, लाईटचा विषय असेल, या संदर्भात आपण सोशल मीडियावर व्यक्त होत राहा. तुम्हाला जरी नगरपालिकेत जरी जाता नाही आलं तरी या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचा, आपल्या समस्या सांगण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणाने हे काम जर नाही झालं 2 दिवसात तर मी पुढची अंत्ययात्रा 100% मी नगरपालिकेमध्ये ती अंत्ययात्रा आणणार आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे नगरपालिका प्रशासन असेल.
भाऊ, नागरिकांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय? पाणी सातत्याने येतंय, त्या आपल्या भीमा नदीच्या पात्रात देखील आणि दहावीच्या घाटावर देखील हाच घाण पाणी जातोय, त्याबद्दल नागरिकांचे काय प्रतिक्रिया काय?
हेच नागरिकांच्या तर इथून येताना शिव्या देतात ते, कारण ज्या अंत्ययात्रा येणारे दशक्रिया विधीला सकाळी साधारणतः रोज म्हणले ना एक दिवसाआड साधारणतः 1,500-2 हजार लोक या आपलं दशक्रिया विधीसाठी असतात आणि ते सगळेजण शिव्या देतात ते की या घाणीच्या पाण्यातून नदीपर्यंत जावं लागतं आणि त्या दशक्रिया विधीसाठी थांबावं लागतं, त्याच घाणीच्या पाण्यातून त्या दशक्रिया विधीला तिथं बसावं लागतंय. इतकी वाईट अवस्था नगरपालिकेने केली. आणि आता तिथं आम्ही जर गेलो की नवीन सीओ नाही आहेत, अमुक नाही आहे, तमुक नाही आहे, यांच्याकडे दिलंय, उडवडीचे उत्तरं नेहमीच नगरपालिकेकडून मिळत गेले. गेली 2 महिन्यापासून आम्ही याचा पाठपुरावा करतो, पण सर्व उडवडीचे उत्तर आहेत.
मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुढची अंत्ययात्रा हे जर 2-3 दिवसात हे काम झालं नाही ड्रेनेजचं, तर मी अंत्ययात्रा नगरपालिकेमध्ये नेल्याशिवाय राहणार नाही.
सामान्य नागरिकांच्या आरोग्याशी नगरपालिका खेळ करत आहे असं आपल्याला वाटतंय का?
निश्चितपणाने सर्वसामान्य लोकांना आज या आरोग्याविषयी मुळात ह्या समस्या मांडायच्या कुणाकडे हा विषय, कारण एक 6 महिन्यालाच इथलं मुख्याधिकारी बदलला जातोय आणि खालच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबा सीओ नाही आहेत, त्यांच्याकडे काम आहे. आत्ताही आम्ही नगरपालिकेत या संदर्भात गेलो होतो, ड्रेनेजमध्ये ते खडी आहे, त्या आज अमुकच आहे, मग ते ड्रेनेज वेगळं करावं लागेल, मग मी का केलं नाही, आमचा हा विषय होता. पण तुम्हाला तुमच्याकडं साधनं आहेत, माणसं आहेत, उपलब्ध सगळ्या साधन सुविधा असताना देखील जाणून बुजून तुम्ही करत नाही आणि लोकांना वेठीस धरतायत.
आपण या संदर्भातली काही सूचना नगरपालिकेला केल्या होत्या का या पहिले?
2 महिने झाला आपण याचा पाठपुरावा करतो या ड्रेनेजच्या पाण्यासंदर्भातला, परंतु मी सांगितल्याप्रमाणे मुख्याधिकारी बदलला जातोय, तिथं कुठला अधिकारी आहे माहीत नाही, ज्याच्याकडे जो अधिकारी आहे तो म्हणतो सीओ आल्याशिवाय आम्हाला काहीच करता येत नाही किंवा त्याचं टेंडर काढता येत नाही. या पुढच्याच गुणवडीचे उत्तर देऊन हे फक्त बोलवणी केली जाते, याच्यापेक्षा जास्त होत नाही काही.